जय जय रामकृष्ण हरी. हरिपाठ वाचताना काय अर्पण करावे? रामकृष्ण हरी, मुखी नाम हृदयी भाव. हरिपाठ म्हणजे फक्त ओवी वाचणं नाही, तो आहे देवाशी थेट संवाद, मन मोकळं करण्याचा मार्ग. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, हरिपाठ वाचताना देवाला काय अर्पण करावं? फक्त फुलं, नैवेद्य की मन, अहंकार, चूक आणि दुःखही? या भक्तिमय व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल, हरिपाठ वाचताना मन कसं अर्पण करावं, अहंकार, राग आणि नकारात्मक विचार कसे दूर करावेत, देवाशी मनापासून संवाद कसा साधावा, बाह्य पूजेपेक्षा भावाला का अधिक महत्त्व आहे, हरिपाठातून जीवनात शांतता आणि स्थैर्य कसं मिळतं. जर तुम्ही रोज हरिपाठ वाचत असाल किंवा सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. हा संदेश एखाद्या भक्ताच्या मनाला दिलासा देऊ शकतो, म्हणून हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कॉमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी आणि नामस्मरणाच्या प्रवासात सहभागी व्हा. मित्रांनो, आपण रोज हरिपाठ वाचतो, कोणी सकाळी, कोणी रात्री, कोणी नियमाने, कोणी अडचणीत असताना. पण एक प्रश्न मनात येतोच, हरिपाठ वाचताना आपण देवाला नेमकं काय अर्पण करतो? फुलं, नैवेद्य, दिवा, अगरबत्ती की आपलं दुःख, आपलं मन, आपली चूक? आज आपण हेच खोलात जाऊन समजून घेणार आहोत. पहिलं, हरिपाठ वाचताना सर्वात पहिले अर्पण मन. संत म्हणतात, मन साफ असेल तर देव आपोआप बसतो. हरिपाठ वाचताना देवाला सगळ्यात आधी हवं असतं आपलं मन. रागाने भरलेलं मन नको, मत्सराने जळणारं मन नको, दुसऱ्यांशी तुलना करणारे विचार नको. हरिपाठ सुरू करताना मनात एवढंच म्हणा, देवा, आज मी जे आहे, जसं आहे तसं तुला अर्पण करतो. मन अर्पण झालं की हरिपाठ जिवंत होतो. हरिपाठ वाचताना अर्पण करा अहंकार. मित्रांनो, आपल्या आयुष्यात सगळ्यात जड वस्तू कोणती माहिती आहे? पैसा नाही, दुःख नाही, जबाबदाऱ्या नाहीत, अहंकार. मीच बरोबर, माझं दुःखच मोठं, माझ्यावरच का? हरिपाठ वाचताना प्रत्येक ओवीसोबत मनात म्हणा, देवा माझा अहंकार तुझ्या चरणी ठेवतो. जेव्हा अहंकार गलतो तेव्हाच हरिपाठाचं फळ मिळायला लागतं. हरिपाठ वाचताना अर्पण करा आपली चूक. देव चूक पाहत नाही, तो पश्चाताप पाहतो. जर आयुष्यात कधी कुणाला दुखावलं असेल, कधी चुकीचं बोललं असेल, कधी चुकीचा मार्ग धरला असेल, हरिपाठात देवाशी स्पष्ट बोला, देवा चुकलो असेन पण सुधारायचं बळ मला दे. हीच खरी प्रार्थना आहे. हरिपाठ वाचताना अर्पण करा आपलं दुःख. अनेक जण विचारतात, देवाला दुःख सांगायचं का? हो मित्रांनो, देव आपल्याला फक्त सुखात नको असतो, तो दुःखात हाक मारल्यावरच धावतो. हरिपाठ वाचताना एक क्षण थांबा, डोले मिटा आणि मनातलं सगळं दुःख सांगा. कारण हरिपाठ म्हणजे देवाशी संवाद आहे, फक्त पाठांतर नाही. पाचवं, बाह्य अर्पण काय करावं? जर शक्य असेल तर, जर घरात असेल तर तुळशीचं पान, एक फूल, दिवा, पाणी. पण लक्षात ठेवा, या गोष्टी नसल्या तरी हरिपाठ चालतो, पण भाव नसला तर काहीच चालत नाही. सहावं, हरिपाठ वाचताना शेवटचं अर्पण स्वतःला देवाच्या हवाली करणे. हरिपाठ संपल्यावर मनात एवढंच म्हणा, देवा माझं आयुष्य, माझं सुख दुःख, माझे निर्णय सगळं तुझ्या हाती. ज्या दिवशी हे अर्पण खरंखुरं होतं त्या दिवशी जीवन बदलायला सुरुवात होते. मित्रांनो, हरिपाठ म्हणजे देवाला काही देणं नाही, हरिपाठ म्हणजे स्वतःतलं ओझं देवाकडे सोपवणं आहे. आजपासून हरिपाठ वाचताना फक्त ओवी नाही तर मन, अहंकार, चूक, दुःख आणि स्वतःला अर्पण करा. पांडुरंग कधीही रिकाम्या हाताने भक्ताला परत पाठवत नाही. भक्तांनो, जर आजचा हरिपाठाचा संदेश तुमच्या मनाला थोडासाही स्पर्श करून गेला असेल, जर कुठेतरी आतून वाटलं असेल की हो, हे माझ्याच मनातलं होतं, तर कृपया इथे थांबू नका. आताच व्हिडिओला लाईक करा. हा लाईक म्हणजे पांडुरंगाच्या चरणी टाकलेलं एक फूल आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे शब्द नाहीत, इथे भक्तीचा श्वास आहे. इथे तुमच्यासारख्या दुखावलेल्या मनांना दररोज थोडी शांती मिळते. हा व्हिडिओ एका भक्ताला नक्की पाठवा, कारण कदाचित तो व्यक्ती आज खूप दुःखी असेल आणि देव तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल. कमेंटमध्ये एवढंच लिहा, रामकृष्ण हरी. हे लिहिलं की तुमचं नाव आज पांडुरंगाच्या नामस्मरणात जोडलं जाईल. आणि हो, जर तुमच्या मनात काही दुःख, प्रश्न, विनंती असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण सगळे मिळून हरिपाठात तुमचं नाव घेऊ. पांडुरंग तुमचं मन कधी रिकामं ठेवणार नाही. रामकृष्ण हरी. तनो मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहिती. जय जय रामकृष्ण हरी.